आपल्याला खूप काही शिकायचं आहे असं आपण म्हणतो, पण स्टार्टिंग होतच नाही. त्याचं कारण काय होऊ शकतं? त्याचे रिझन भरपूर आहेत. आपण फक्त एक पाहू. सगळ्यात महत्त्वाचं रिझन म्हणजे आपण ज्यावेळेस ओव्हर थिंकिंग करून एखाद्या स्किलला स्टार्टिंग करायचा विचार करतो, त्यावेळेस आपण सहज आपल्या जवळच्या फ्रेंडला ते सांगायचा प्रयत्न करतो आणि जेवढी त्या गोष्टीच्या स्किलबद्दल आपल्याला क्युरियासिटी असते, तेवढी तेवढी क्युरियासिटी आपल्या फ्रेंडला नसती, हे आपण विसरून जातो. आणि ज्या समोरून आपल्याला तो व्यक्ती किंवा तो फ्रेंड सांगतो की एवढं काय डिफिकल्ट नसतं, खूप इझी आहे, आणि सेम हाच आन्सर ऐकल्याच्या नंतर आपल्या मनात असं येतं की अरे, मी एवढं विचार उगाचच केला, एवढं काय अवघड नाही. आणि आपला श्री गणेशा चालू करता करता राहून जातं, स्टार्टिंग राहून जातं आणि खूप काही स्किल आपल्या हातातून निसटून जातात. त्याच्यामुळे काय केलं पाहिजे? थोडंसं स्वतःच्या स्किलला, स्वतःच्या नॉलेजला वाढवण्यासाठी थोड्या दिवस त्याला सिक्रेट ठेवलं पाहिजे, तरच आपण आपल्या स्किलमध्ये खूप छान मास्टर बनू शकतो.